माझ्या सर्व मित्रांनो, काल माझ्या तब्येतीचं क्षेमकुशल चौकशीसाठी फोटो दिसणारे माझे तरुण मित्र आले होते आणि त्यांनी चौकशी केली, शुभेच्छा दिल्या. आणि एक आहे व उजव्या बाजूचे स्पर्धा परीक्षा देणारे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आणि दुसरे आहेत स्ट्रक्चरल इंजिनियर, स्वतःचा बिझनेसही करतात आणि सर्व पद्धतशीर करतात. तसेच ते वृक्षमित्रसुद्धा आहेत, वृक्षाची लागवडसुद्धा करतात. पहा पहा पहा. कोणाशी मैत्री कधी आणि केव्हा जुळेल सांगता येत नाही, फक्त विचार विचार जुळणं महत्त्वाचं. Birds of the same feather fly together. असो, पहा, त्यांना कल्याबरोबर धावत पळत आले. त्यांच्या या प्रेमाबद्दल मी त्यांचा आभारी आहे. सौरभ पोफळी. पहा पहा, तरुण मंडळीमध्ये अजूनही प्रेम जिव्हाळा कायम ठेवण्याची ताकद आहे, प्रथा आहे आणि ही नवीन पिढी नक्कीच भारताला पुढे नेईल असं वाटतं. Thank you.